ओम श्री गुरुदेव दत्त दत्त. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्व? चला तर आज मी आपल्यासाठी आता दत्त जयंतीविषयी माहिती घेऊन आलो आहे. दत्त जयंतीविषयी म्हणजेच की भगवान दत्तात्रय हे कोण होते यांच्याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम श्री गुरुदेव दत्त दत्त. दत्त किंवा दत्तात्रय हे भगवान विष्णूचे सहावे अवतार. दत्त जयंतीनिमित्त गाणगापुरात, नरसोबाची वाडी, औदुंबर, नारायणपूर अशा ठिकाणी दत्तात्रयांचे मंदिर असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच लहान मोठ्या दत्त मंदिरात देखील दत्त जयंतीच्या दिवशी विविध कार्यक्रम, तसे विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट वगैरे केली जाते. ज्याला जन्म नाही, ज्याला अंत नाही, तो म्हणजेच दत्त. तसेच अजून एक म्हणेल की या स्वामी युगाचा अवतार म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय यांचा जन्म हा नेपाळच्या भटगाव किंवा भक्तपूर येथे सुद्धा त्यांचे मंदिर आणि उपासना आढळते. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला असावा अशी आख्यायिका आहे. त्यांचे वडील म्हणजेच ऋषी अत्रेय आणि माता अनुसुया यांचे ते पुत्र. ते अगदी लहान असतानाच, अगदी लहान वयातच त्यांनी पूर्णत्वाच्या शोधासाठी घर सोडलं. भगवान दत्तात्रय हे सर्वात प्रतिष्ठित अवतार मानले जातात, कारण ते भगवान ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान महेश या तिन्ही दैवी शक्तीचे प्रकटीकरण आहेत असं मानलं जातं. कारण की या संपूर्ण विश्वाचे पालनहार्ते करते हे ब्रह्म, विष्णू, महेश आहेत. चला तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अजून दत्त जयंती साजरी कशी करावी याविषयीचा आणि तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्या चॅनलवर दत्त जयंतीविषयी पारायण कसे करावे, उपवास कसा करावा याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या चॅनलला नोटिफिकेशन येण्यासाठी, आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन येण्यासाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.